नमस्कार मित्रांनो, माझं नाव रवींद्र आणि आपण सगळे पाहताय आपलं लाडकं यूट्यूब चॅनल रचनापुत्र रविंद्र. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत छावा या चित्रपटाच्या ट्रेलर बाबतीत. तर शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, कुठेही जाऊ नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, ते मराठेच होते ज्यांनी दिल्लीचं तख्त हे भरपूर वेळा फोडून काढलंय आणि सिच्युएशन अशी आहे की त्याच मराठ्यांची गरज आज या बॉलिवूडला पडलेली आहे. कशी पडली याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे छावा या चित्रपटाचा ट्रेलर. मी का असं म्हणतोय हे तुम्हाला मी आता पुढे सांगणारच आहे. मला विशेष करून सांगायची गरज नाही की हा चित्रपट पूर्णपणे शंभूराजेंवर म्हणजेच आपल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित असणार आहे. चित्रपटात दिग्दर्शक कुठपर्यंत आणि कितपत गोष्टी फेअर करून दाखवतात हे बघण्यासाठी खरंच मी उत्सुक आहे. हे हिंदवी स्वराज्य व्हावं हीच श्रींची इच्छा, हे आवर्जून लक्षात ठेवा. पूर्ण ट्रेलर बघताना हे वाक्य तुमच्या डोक्यात असलंच पाहिजे. बॉलिवूडची झालेली दशा आणि दुर्दशा या दोन्ही गोष्टी पाहता हा चित्रपट खऱ्या अर्थाने बॉलिवूडला एक नवसंजीवनी ठरणार, यात काही वाद नाही. आता ट्रेलर पाहता चित्रपटाची भव्य दिव्यता, त्यानंतर सेट्स, त्यांतली ज्वेलरी, कॉस्ट्युम्स, म्युझिक हे खरंच म्हणजे एक टॉप नॉच लेवलचं तर दिसतंच आहे. पण या चित्रपटाकडून माझ्यासुद्धा काही अपेक्षा आहेत, त्या अपेक्षांवर सुद्धा मला आता बोलायचं आहे. सगळ्यात पहिली अपेक्षा, या चित्रपटाने किंवा या दिग्दर्शकांनी आमच्या शंभूराजेंचा इतिहास जसाच्या तसा या स्क्रीनवरती उतरवला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या छत्रपती शंभूराजेंवरती ज्या काही अमानुष अत्याचार केले होते, जे काही त्रास देऊन त्यांचा बळी घेण्यात आला होता, तो काळ किंवा ती वेळ किंवा तो मोमेंट हे लोक सत्यतेने दाखवणार आहेत का? आणि माझी एक विनंती की तुम्ही सगळं काही दाखवणार तर ही गोष्टसुद्धा आवर्जून दाखवा की त्या औरंग्याने आमच्या छत्रपतींसोबत काय केलं होतं, हे सुद्धा या समाजाला, या जगाला कळणं फार गरजेचं आहे. येऊया ट्रेलरवरती. ट्रेलर बघताना एक गोष्ट आवर्जून जाणवते ती म्हणजे की विकी हा खूप प्रमाणात ओरडतोय. त्याला ओरडणं नाही तर त्याला किंचाळणं सुद्धा म्हणतात. ते किंचाळणं अक्षरशः कानांना टोचत होतं. ठीक आहे, मी माझ्या भावासोबत सुद्धा रिव्ह्यू करण्याच्या पहिले डिस्कस केलं की हे त्याचं किंचाळणं वाटतंय मला, म्हणजे त्याचा जो आरडाओरडा तो स्क्रीनवरती तो फार लाऊड वाटतोय मला. तर त्यांनी सांगितलं की ते एक्सप्रेशन असू शकतं त्या सीनसाठी. अजून चित्रपट आपण बघितलेला नाही आहे, त्यामुळे आपण पूर्णपणे नाही ठरवू शकत. तर मग मी सुद्धा याच कन्क्लुजनवरती आलो की ठीक आहे, चित्रपट बघितल्यानंतरच ठरवता येईल की ते किंचाळणं आहे की ते खरंच ते एक्सप्रेशन होतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पुष्पा आत्ता आत्ता म्हणायला लागलाय मैं झुकेगा नाही साला. पण आमचे शंभूराज असे होते ज्यांनी त्यावेळी औरंग्याच्या डोळ्यात डोळे घालून सांगितलं होतं की मी झुकणार नाही, मी माझा धर्म सोडणार नाही, तू माझ्या शरीराचे तुकडे जरी केले तरी मी माझा धर्म सोडणार नाही. ही ही ताकद, ही एकनिष्ठता जी होती ना, ती जशीच्या तशी या चित्रपटात दाखवा, तरच या चित्रपटाचं खरं यश मानलं जाईल. नो डाऊट विक्की कौशल खूप चांगला अभिनेता आहे. मी बिलकुल त्याच्या कामावरती किंवा या चित्रपटात जे काही त्याचं काम दिसतंय त्याच्यावरती बिलकुल डाऊट घेत नाही. पण मला काय सांगायचं आहे की त्याने एकदा तरी बघितलं का काय गश्मीर महाजनांनी साकारलेलं छत्रपती शंभूराजेंचं काम. सरसेनापती हंबीरराव चित्रपटात गश्मीर महाजनांनी साकारलेलं शंभूराजेंचं पात्र हे विक्की कौशलने बघितलं का? त्यात जो ठहराव आहे, त्यात जी एकाग्रता आहे, त्यात जी डायलॉग डिलिव्हरी आहे, त्यात जे त्यांचे हावभाव आहेत, त्यात जो त्यांच्या चेहऱ्यावरचा तेज आहे, हे सगळं विक्की कौशलने बघितलं आहे का? माझी एक विनंती की तुम्ही सुद्धा नसेल बघितलं तर मित्रांनो आवर्जून सरसेनापती हंबीरराव चित्रपटातलं गश्मीर महाजनींनी साकारलेलं शंभूराजेंचं पात्र बघा. अक्षरशः तिथे अंगावरती काटा येतो, तिथे जाणवतं की आपले छत्रपती, आपले महाराज, आपले शंभूराजे कसे होते. मी हे म्हणत नाही किंवा मी हे ठरवत नाही आहे की यात जे शंभूराजे दिसत आहेत ते बरोबर नाही आहेत, मी हे बिलकुल म्हणत नाही. पण माझ्या नजरेत ते पात्र गश्मीर महाजनींनी अजरामर करून टाकले. त्यापुढे मला नाही वाटत कोणी उभा राहील किंवा उभं राहण्याची ताकद असेल. पण ठीक आहे, विक्की कौशलमध्ये ते पोटेन्शियल आहे, ते बघूया आता आपण खरंच तो त्याला पार करतो की कुठेतरी अडकल्यासारखा होतो, हे आपल्याला आता चित्रपट बघितल्यावरच कळेल. ट्रेलरबद्दल बोलायचं झालं तर ट्रेलर बऱ्यापैकी चांगला झालेला आहे, यात काही वाद नाही. म्हणजे चित्रपटाबद्दल जी उत्कंठा आहे ती वाढवून तर नक्की जातोच. त्याच्यानंतर कॉस्ट्युम्स रिच दिसत आहेत, त्यातले प्रत्येक फ्रेम्स तुम्ही अक्षरशः फ्रेम करून तुम्ही आपल्या भिंतींवरती लावू शकतात, एवढे चांगले फ्रेम्स दिसत आहेत किंवा एवढं चांगलं डिझाईन दिसतंय, एवढं चांगलं प्रोडक्शन व्हॅल्यू दिसते. तर चित्रपट हा नक्की चांगल्यापैकी कमाई करणार आहे. फक्त चित्रपटात तुम्ही जे सत्य आहे तेच दाखवा. माझी कळकळीची विनंती आहे की सत्य आहे तेच दिसावं, बाकी आमची बिलकुल काही अपेक्षा नाही तुमच्याकडून. मित्रांनो, या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत लक्ष्मण उतेकर, ज्यांच्यावरती खूप जास्त लक्ष असणार आहे. त्याच्यासोबतच चित्रपटामध्ये आपल्याला दिसणार आहेत विक्की कौशल, रश्मिका मंदाना, आशुतोष राणा, अक्षय खन्ना आणि भरपूर चांगले चांगले कलाकार. तर मित्रांनो, हा होता माझा छावा या ट्रेलरचा रिव्ह्यू. हा तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही खाली कमेंट करून सांगा. जर तुम्ही ट्रेलर पाहिला असेल तर त्या ट्रेलर बाबतीत तुमच्या काय भावना आहेत त्यासुद्धा तुम्ही खाली व्यक्त करू शकता. मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, होता होईल तेवढ्या लोकांपर्यंत पोहोचवा. बाकी भेटूया आपण येणाऱ्या पुढच्या चांगल्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी धन्यवाद आणि काळजी घ्या.